तर हॅलो फ्रेंड्स, मी Supriya, welcome back to my mini vlog. तर आज मी बनवणार होते सोया चंक्सची रेसिपी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडेल तर नक्की त्याला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपी पाहूया. रेसिपी बनवण्यासाठी मी घेतला होता कांदा, टोमॅटो, लसूण आणि कोथिंबीर. त्यानंतर हे soya chunks आहे, त्याला पाच मिनटं गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं. त्यानंतर केला गॅस चालू, ठेवली कढई. त्यानंतर त्यात तेल टाकलं. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे, म्हणजे त्याची टेस्ट छान येते. नंतर त्यात टाकला लसूण. लसूण चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला परतायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये कांदा घातला. कांदा टाकून सुद्धा त्याला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे. मी चांगलं परतून घेतलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. त्यानंतर त्यामध्ये टाकलं टोमॅटो. टोमॅटो टाकून सुद्धा त्याला मऊ होईपर्यंत परतायचं आहे. नंतर मग त्यामध्ये आपले मसाले टाकून घेतले, हळद, लाल तिखट, त्यानंतर कांदा मसाला, धने पावडर, गरम मसाला थोडासा, मीठ टाकून मस्त त्याला परतून घेतलं. तेल बाहेर येऊपर्यंत त्याला थोडं थोडं परतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकली मी कोथिंबीर. कोथिंबीर टाकून त्याला मिक्स केलं. मग नंतर त्यामध्ये टाकले होते soya chunks. Soya chunks टाकून सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याला चांगला गोल्डन कलर येऊपर्यंत त्याला भाजायचं आहे, फ्राय करायचं आहे. तर आपली रेसिपी रेडी आहे. अशा नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. मी घेते हे खाऊन. तर बाय फ्रेंड्स.